ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
न्यू बुधवार पेठ येथील पूज्य भदंत शिलरत्नजी लेझीम ताफा यांच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त बुधवारपासून न्यू बुधवार पेठ येथील भागात लेझीम सरावास सुरुवात करण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बौद्ध धर्माचा स्वीकार करून यांनी बौद्ध धम्माची शिक्षा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बौद्ध धम्माचा स्वीकार करून बौद्ध धम्माची शिक्षा घेतली. म्हणजे विजयादशमी या दिवशी नागपूरच्या दीक्षाभूमी येथील लाखो अनुयायांसोबत बौद्ध धम्माचा स्वीकार करून बौद्ध धम्माची शिक्षा घेतली. विजयादशमी दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी असल्यामुळे मिरवणुकीच्या माध्यमातून धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त शहरातील हजारो संख्येच्या स्वरूपातून लेझिम खेळाडू या मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवितात. दरम्यान न्यू बुधवार पेठ येथील पूज्य भदंत शिलरत्नजी लेझीम ताफ्याचे व तसेच बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आयोजक अजित गायकवाड यांच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त न्यू बुधवार पेठ येथील भागात लेझिम सरावास सुरुवात करण्यात आली. प्रारंभी आमदार विजयकुमार देशमुख, माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेवक अरुण भालेराव, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड, भाजपचे ज्येष्ठ नेते राजकुमार काकडे, मधुकर दोड्यानूर, डी के बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, राजकुमार पाटील आदींच्या प्रमुख उपस्थितीत सामुदायिक बुद्धवंदना घेऊन लेझिम सरावास प्रारंभ करण्यात आला. यावेळी अश्विन गायकवाड, महेश गजधाने, कपिल घोडके, बॉबी ग्रुपचे अध्यक्ष शिवाजी थोरात, सचिन गायकवाड, राहुल हुब्बारे, अभिजित कांबळे, सुहास सीताफळे, अतिश होसमनी, दत्तामामा शिवशरण, सोनू दोड्यानूर, शांतू बसवेश्वर, पवन कांबळे, धम्मपाल सर्वगोड, सुमेध धेंडे, सुयश गायकवाड, सुधाकर राजगुरू, केवल उबाळे, राहुल हुब्बारे, अभिषेक डोळसे, धीरज सातपुते, आकाश कांबळे, दादा सरवदे, विनोद सरवदे आणि बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.